जळगाव जिल्ह्यात चॉईसगाव तालुक्यात काही भागात सायंकाळच्या सुमारास जोरदार गुड आवाज आणि परिसर हादरल्याचे पाहायला मिळाले या संदर्भात नागरिकांनी स्थानिक प्रशासनाला भूकंप झाल्याची माहिती दिली होती मात्र जिल्हा प्रशासनाने या संदर्भात नाशिक येथील मेरी संस्थेशी संपर्क साधून माहिती घेतली असता भूकंपाची कोणतीही नोंद झाली नसल्याची माहिती जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिली आहे नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं म्हटलं सुमारे गाव शहर आणि तालुका वाजता 40 गाव शहर आणि त्याचे जो लगेज असलेले जो काही परिसर होते त्याच्या त्या ठिकाणी काय आवाज आला आणि काय व्हायब्रेशन काय लोकांना फील झालं असा तक्रार चाळीसगावच्या स्थानिक प्रशासनाला मिळाली होती त्या अनुषंगाने आपण मेरी जो आहे नाशिकमध्ये त्यांना विचारण्यात आलं की कुठल्या प्रकारचे सेस्मिक ॲक्टिव्हिटी झाली होते का असं कुठलेही सेस्मिक ॲक्टिव्हिटी तिथे रेकॉर्ड झालेली नाही या यू एस आणि जो आंतरराष्ट्रीय जिओलॉजिकल सर्वेक्षण आहे त्यांच्याकडे पण कुठलेही या प्रकारचे सेस्मिक ॲक्टिव्हिटीची नोंद या परिसरमध्ये अजिबात नाही होते आ, दुसरी गोष्टी याच्यामध्ये आपण ए टी सीला पण विचारलं की कुठलेही सोनिक बूमसाठी कुठल्याही प्रकारची ॲक्टिव्हिटी होती का तर ते पण असा कुठलेही ॲक्टिव्हिटी नाही आहे स्थानिक प्रशासनाने लोकल लेवलवर तपासलं की कुठल्या प्रकारची नुकसान यामध्ये झालेली आहे का कुठल्याही प्रकारचे नुकसान पण झालेली नाही फक्त एक आवाज आली होती आणि त्या संदर्भामध्ये प्रशासन आणि सगळे लोकांना कुठल्या प्रकारची अफवा होऊ नये याबद्दल सूचना दिलेल्या आहे आणि आपले प्रसार प्रसारमाध्यमातून पण हे विनंती आहे की कुठलीही अफवा या संदर्भात करू नये सर नाही याबद्दल मी जसं आपल्याला सांगितलं की सोनिक बुमच्या संदर्भात आणि ए टी सीला विचारण्यात आलं आणि त्यासोबत सेजमिक ॲक्टिव्हिटी संदर्भात पण विचारण्यात आलं ऑनलाईन तपासण्यात आलं असं कुठलीही माहिती उपलब्ध नाही आहे आणि अदर सोर्सेस अदर नोन सोर्सेस आपण तपासण्याचा प्रयत्न करतो परंतु याच्यामध्ये कुठल्या प्रकारची नुकसान पण झालेले नाही कुठल्या अफवा मध्ये आपण विश्वास करू नका हे एकमेव आव्हान जागरणस्तांसाठी प्रतिनिधी सुजिलाल हडपे जळगाव